परिवीक्षाधीन कालावधी संपल्यानं कागद पडताळणीत विविध त्रुटी आढळल्यानं महानगरपालिकेतील 3 कर्मचाऱ्यांवर सेवा समाप्तीची कारवाई करण्यात आली.
अनुकंपा तत्वाखाली सोलापूर महापालिकेच्या आस्थापनेवर सेवेत सामावून घेतलेल्या विविध विभागातील 3 कर्मचाऱ्यांचा परिवीक्षाधीन कालावधी संपल्यानं कागदपत्र पडताळणी करताना त्यांच्या विविध बाबींच्या त्रुटी आढळून आल्यानं त्यांची सेवा समाप्त करण्यात आली आहे. तसंच त्यांना सेवेत सामावून घेताना कागदपत्र तपासणाऱ्या त्यावेळच्या 3 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देखील महापालिका आयुक्तांनी नोटिसा बजावल्या आहेत. त्रुटी आढळून आलेल्या कर्मचाऱ्यांमध्ये आरोग्य विभागातील ड्रेसर अक्षय अलकुंटे, नगर अभियंता विभागातील रखवालदार कृष्णा नंदकुमार कोरे आणि आरोग्य विभागातील कनिष्ठ श्रेणी लिपिक रघु मंदोलू आणि महापालिका संगणक विभागातील कॉम्प्युटर ऑपरेटर दर्शना काटेवाल अशा चौघांचा समावेश आहे. महापालिका प्रशासनानं त्यांच्या या त्रुटींसंदर्भात त्यांना नोटिसा दिल्या होत्या. सामान्य प्रशासन विभागाकडं त्यांच्या नोटिसांचं उत्तर प्राप्त झालं. अखेर यापैकी रखवालदार कृष्णा कोरे, ड्रेसर अक्षय अलकुंटे, लिपिक रघु मंदोलू या 3 कर्मचाऱ्यांची सेवा समाप्त करण्याचा निर्णय पालिका आयुक्तांनी घेतला. तर संगणक विभागातील कॉम्प्युटर ऑपरेटर दर्शना काटेवाल यांच्या प्रकरणी कामगार न्यायालयानं स्थगिती दिली आहे. त्यामुळं त्यांची कारवाई तोपर्यंत प्रलंबित ठेवण्यात आली आहे. तसंच या प्रकरणात कागदपत्र तपासणाऱ्या त्या कालावधीतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाही नोटिसा बजावण्यात आल्या असून त्यांचं उत्तर हे तिन्ही अधिकारी देणार आहेत.